सगळ्यांच्या पाठिंब्याची गरज आहे. या भागामध्ये विरोधातले उमेदवार तुमची दिशाभूल करतील, तुम्हाला काही बाई सांगतील, काही आणाबाका घेतील, पण विश्वास ठेवा काम करणाऱ्या माणसांवरती. कारण ही जी कामं चालू आहे ती पूर्ण करायची असेल, ती स्वप्न आपली पूर्ण करायची असेल, साकार करायची असेल तर आपल्याला अण्णाच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे. त्याच्यामुळे माझ्या महिला भगिनींनो, 1500 रुपये देतील. आतापर्यंत नवऱ्याने सांगितलं की बायका मतदान करायचं, पण आता जमाना बदललाय. आता नवऱ्याने काही सांगू दे, बायका सांगतात मला माहिती आहे, मला अण्णालाच मतदान करायचंय आणि 20 तारखेला हे मतदान अण्णांनाच होणार आहे. त्याच्यामुळे आमच्या फक्त महिला भगिनींनी सरकार उभं केलेलं नाही, तर माझ्या भावंडांसाठी, माझ्या बंधूंसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची वीज माफी. अनेक शेतकरी आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरताना आपली वीज बिलांना घेऊन येतात आणि 80,000, 90,000, 85,000ची वीज बिलं माफ झालेली आणि ती शून्य शून्य केलेली या सरकारने केले, दादांनी केले, महायुती सरकारमध्ये काम करत असताना यांनी केले. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पाठिंबा देत असेल, मागेल त्याला शेततळ, मागेल त्याला सोलर पंपच्या धर्तीवरती शेतमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणून झटणारं हे महायुती सरकार आहे. आपल्या विकासाच्यासाठी आपल्या विचाराचं सरकार येणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी अण्णांना साथ देणं फार गरजेचं आहे. बोलण्यासारख्या फार गोष्टी आहे, पण मी फार वेळ घेणार नाही. पण इतकं नक्की सांगेल, या खेड आळंदीमध्ये ग्रामपंचायतीपासून आमदारकीपर्यंत प्रवास करणारा, संघर्षामधून तळागाळातून आमदारकीपर्यंत आलेला हा आपल्यातला माणूस आहे. आणि आता दादांनी शब्द दिलाय, या आमदारकी निवडून आल्यानंतर लाल दिव्याची गाडी जर या भागाला पाहिजे असेल तर आपल्याला मतदान करावं लागेल. आणि फक्त तुमचंच मतदान नाही तर आपल्या कुटुंबाबरोबर सर्वांचं मतदान करून घेण्याची जबाबदारी आपली. तुम्ही सगळे घरातली माणसं आहेत, बाहेरचं मतदान काढत असताना आपली जबाबदारी आहे. 20 तारखेला सकाळी लवकर मतदान करून ज्यांचं मतदान राहिलंय ते काढून घेण्याची जबाबदारी या महिला भगिनी आणि या बांधवांची. आणि म्हणून या निमित्तानं मला विनंती करायची, बोलण्यासारख्या फार गोष्टी आहे, मी फार वेळ घेत नाही, मला रायगडला शेवटच्या सभेला पोहोचायचंय. पुन्हा एकदा आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. पण काय अण्णांकडे पाहिलं की मला असं वाटतं, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काही, ही संत मंडळी सुखी व्हावी, अहंकाराचा वारो न लागर दसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. हा भाव मनामध्ये ठेवून काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी आम्ही सगळेजण आहोत. एकदा जोरदार टाळ्या वाजवत हात उंचावून अण्णा तुम्हाला 23 तारखेच्या गुलालासाठी आमच्या मनापासून शुभेच्छा. आणि तुमचं 23 तारखेसाठी आतापासूनच ही माहेरवाशीन तुमचं अभिनंदन करते. 23 तारखेला विजयाचा गुलाल उधळताल आणि या भागातील राहिलेली कामं आपण पूर्ण करताल, ते संकल्प पूर्ण करताल, हा विश्वास या निमित्तानं मला मनापासून वाटतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.